मंगळवारचा बाजार. नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आलेला आहे मंगळवारचा बाजार घरी आणि मागचा मंगळवार स्किप केलेला, तर ह्या मंगळवारी बाजारात जायला लागलं आणि भाजी आणलेली आहे. काय काय तुम्हाला दाखवूया. ह्यावेळी भाजी चांगली मिळाली आणि ताजी पण होती एकदम मस्त अशी. तर पहिली तर आम्हाला मेथी भेटली. तुम्ही म्हणा ह्याच्यापेक्षा मेथी आमच्याकडे ताजी मिळते भारीतली, पण तुमच्याकडे मिळत असेल, पण आमच्याकडे हीच आम्हाला ताजी भाजी <laughs> ह्याच्यापेक्षा ताजी अजून भेटत नाही. कारण कोल्हापूर, बेळगाव इकडून भाज्या येईपर्यंत भाज्यांची अशी हालत झालेली असते, पण मिळते हे महत्त्वाचं. आणि संध्याकाळपर्यंत जरी निवडून नाही ठेवली तर ही खराब पण होते, म्हणून मग आता ही लगेच निवडायची आहे. तर ही अशी पहिली मेथीची भाजी बघा, दोन पेंड्या आहेत त्या. किती रुपयाला?
पन्नास रुपये.
होय, पन्नास रुपयाला दोन पेंड्या, म्हणजे पंचवीसला.
एक तीसला.
हां, म्हणजे October मध्ये भाज्या आता पावसामुळे सगळ्या महाग झालेल्या आहेत. तर ही आपली पहिली मेथी आता मी ह्या बाजूला ठेवून देते अशीच सगळ्या. आणि दुसरी तर पालेभाजी दिसते ही माठ आहे, राजगिरा. राजगिऱ्याला सगळे बी आलेले आहे, तो त्यावेळी आमच्याकडे आलेली आहे भाजी ही. ही इथली लोकल भाजी आहे होय ना, इथे येते ती, उगवते भाजी ती. दुसरा आणलेला आहे काय फ्लावर मस्त भेटला आहे, पांढरा शुभ्र अगदी, आळे कीड वगैरे काय नाही आहे त्याला, मस्त आहे तो. आणि इकडे आहे ती कोथिंबीर, मस्त पेंडी मिळालेली आहे. मस्त म्हणजे अशीच एवढी ताजी, याच्यापेक्षा ताजी नसते. <laughs> ही गावाकडची शेतातली ताजी वेगळी आणि इथे आम्हाला मिळते ही अशी एवढी ताजी म्हणायची ह्याला, ही ताजीच म्हणायची, आम्ही म्हणतो त्याला ताजी. तर असा भाज्यांचे भाज्या मिळत आहेत, ह्यालाच आपलं thank you म्हणायचं. कारण कसं आहे, दोडके फक्त मस्त मिळालेले आहेत एकदम बारीक बारीक असे, एवढे बारीकच खायला चांगले लागतात. जून झाले की ते करकर असं किती पण शिजवा शिजत ना. तर हे बारीक बारीक कसे आहेत मस्तपैकी आपण ह्याचं ह्या दोडक्याचं तर बघा असं फ्राय बनवू शकतो तव्यात, फक्त मीठ आणि हे तेल टाकून ह्याचे फ्राय पण होतं आहे आणि आमटी होते किंवा सुकी भाजी होते. तर हे असे दोडके छान आहेत, ताजे ताजे एकदम. आणि हे मस्त आहे म्हणजे वांगी बघितल्यावरच छान वाटतं बघा खायला. भाजी पडायला लागली खाली. तर ही वांगी पण एकदम छान आहे तशी. आणि देठ अजून त्याला पाला पण आहे, म्हणजे तोडून आणलेलं तो असं एक.
छान अशी ही वांगी. हे सगळं आता सेपरेट, म्हणजे बाजारातनं भाजी आणणं सोपं वाटते मला, पण भरून ठेवायचा सगळ्यात कंटाळा येतो, म्हणजे भाज्या भरून ठेवायचं. आणि ते काम सर करणार आहेत. सर आहेत आत्ताशे घरात दुपारचे. आणि ह्या आहेत मिरच्या आणि भेंडी, अशी ह्याच्यात भाजी आहे. आणि हे सगळं निवडूनच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण तसं ठेवलं तर भाज्या खराब होतात. आणि मग आपल्याला आम्हाला डब्यासाठी लागते भाजी नंतर, आणि मध्ये आधी अशा आणायलाच लागते. तर ही इकडे भाज्या झाल्या. आणि मिळालं म्हणजे मेन सीताफळ. मस्त अशी सीताफळ बाजारात भेटली. गणपतीनंतर येतात इकडे, पाऊस कमी झाला की सीताफळ बाजारात यायला चालू होते. आणि पावसा चालू असल्यावर आणत नाही शक्यतो, कारण थंड आहे ना ते, त्याच्यामुळे मग नाही. आणि पेरू मस्त असे छोटे छोटे पेरू मिळाले आहेत. आताचे बाजारात बघितले की खूप मोठे आहेत, तसे नाही आहेत हे, छोटे आहेत आकाराने, आणि त्यामुळे हे खायला पण टेस्टी आहेत. तर असं हा आमचा मंगळवारचा बाजार. आणि हे झालं सीताफळ आणि पेरू. तर दुसरं काय आहे, ॲपल. ॲपल पण मिळाले छान असे, अशा कलरमध्ये खायला ॲपल हे सगळ्यात टेस्टीला असतात आणि चांगले, डिलिशियस. हां, म्हणजे घेताना ॲपल कुठले घ्यायचे तर असा असा मिक्स कलर बघून घ्यायचा. एकदम लालसर चॉकलेटी कलर असतो तो घ्यायचा नाही, ते टेस्ट येत नाही त्याला. बघा असं मिक्स कलर पाहिजे त्याचा, असे असे असले तरी चालतंय. हे खायला सगळ्यात चांगलं ॲपल हे असं. आणि बाजारात आता आपल्याला शंभर रुपयाला साठ रुपयाला किलो पण आहे ती. तीन छोटी छोटी असतात ती खायला टेस्टी नसतात, कारण ती कवळी तोडून आणलेली असतात. आपल्याला वाटते ते स्वस्त आणि तसा एक तो प्रकार आहे, तर तसं नाही आहे. तो त्यांचा रिजेक्टेड माल असतो, तो स्वस्त मिळतो तो. आणि हे मोठे असे घेताना घ्यायचे ॲपल कधी पण. हे असे आमचा मंगळवारचा बाजार. आणि एक छोटीशी टिप दिली तुम्हाला की सफरचंद घेताना काय काळजी घ्यायची. आणि पेरू आम्हाला खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही म्हणणार पेरू एवढे बुट्टीभर कशाला आणले, तर ते पेरू आवडतात. सकाळ संध्याकाळ कापून खायचं चाललेलं असते आमचं. आणि त्याच्यात सीताफळ थोडेसे आणलेले. किती एक किलो आहेत का हे?
एक किलो आहे.
एक किलो आहेत. एक किलोत किती बसले?
पाच आहेत अजून एक आहे.
चार. आणि ते एक तयार झालेले काय डायनिंग टेबलवर ठेवलेलं आहे. असे पाच एका किलोत सीताफळ बसलेले.
शंभर रुपये किलो.
तर आणि ही शंभर रुपयाला किलो होती बाजारात.
तर असा हा आमचा आजचा मंगळवारचा बाजारची शॉपिंग झालेली आहे. सकाळी सकाळी भाजी चांगली मिळते, त्यामुळे कॉलेजमधून येताना सर घेऊन आले दुपारी. मी पण जाते कधीतरी, पण आता ऊन असं जास्त लागते किंवा कधी कधी जोरात पाऊस येतो, मग भाजी आणि ते पिशवी घेऊन कंटाळा येतो, म्हणून मग ते सर शाळेत येताना घेऊन आले येता येता. बघा तर मग कसा आहे व्हिडिओ आमचा भाज्यांचा आजचा. बाय.